तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललोय आळंदी ते, कारण आज माऊलीचं प्रस्थान आहे. बघा, सगळे वारकरी आहेत, पावसात भिजतायत आणि प्रत्येकाला ओढ एकच लागली माऊलीची. आज नगर प्रदक्षिणा आहे, इंद्रायणीत आंघोळ आहे आणि मी सुद्धा आता इंद्रायणीत आंघोळ करायला निघालोय, नगर प्रदक्षिणा घालणार आहे आणि मग इथून संध्याकाळी प्रस्तावना होणार आहे मित्रांनो. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. म्हणा मोठ्याने. ज्ञानदेव तुकाराम, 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 ज्ञानदेव तुकाराम.
पोरग आहे का? हो, माझा मुलगा आहे. दुसरा बी मुलगा आला त्याच्यापेक्षा बारका, पण तो का गेलाय वाढदिवस हा अजून तपास. एक सेवा करतोय, एक फिरायला गेला. हा.
कोण फिरायला गेलाय? मी वय? अव मावशी, नगर प्रदक्षिणा मारली, इंद्रायणीत आंघोळ केली आणि कुठं रप्पा चालता मला फसवून.
आम्ही येऊन हे सकाळ हातपाय दाबतोय माझा, तो काय करतोय सेवा?
सकाळ जर म्हणजे सकाळ जर कुठे गेलाच नाही का तुम्ही?
कुठे गेला नाही? आहे ना, आम्ही दिंडी बरोबर गेलतो की नगर प्रदक्षिणा करायला. हा.
आणि मला कसं दिसला नाही?
तू आलता का तिथं?
आलतो आई, पोलिसांनी अडवलं मला, त्यांना वाटलं मी पाकिट मारच आहे.
काय बोलतोय?
हातापाया पडलो त्या साहेब, नेलं की ऑफिसला, हातापाया पडलो. अहो म्हणलं माझ्या तोंडावर बघा राव, म्हणजे तोंडावर तू मावाले दिसतोय. मी म्हणलं राव मी वारकरी, म्हणजे बुक्का बिक्का कुठे मग गंचन लावल्या. अहो म्हणलं माऊली आता आंघोळ करणार आणि जाग्यावर गेल्यावर म्हणलं आम्ही गंचन लावणार.
तू काय ना नुसतं बोलण्यात आम्हाला गुतव सर काय सेवा.
नाही नाही, थांबा आम्ही.
ही दिंडी सोडून तू कोणाच्या दिंडी मागे हिंडत होतास?
अगं आता सगळ्या दिंड्या एकसारख्या दिसतात, काय कळतंय का? सगळ्यांनी कागद अंगावर घेतला होता, अशी जाऊन तोंड बघायची दोन तीन जणांचा अक्षरशः.
बर का होत आहे, ही मुलगा मला तुमचा चांगला वाटतोय, पण हा मुलगा नाही चांगला वाटत. हा मुलगा सेवा करतोय तुमची.
नाही नाही, तसं नका म्हणून, ती बी लय प्रेमळ आहे यावं.
नाही बाई, चेहऱ्यावरून तर काय वाटतच नाही.
अहो चेहऱ्यावरनं मी सगळ्यालाच मवाली दिसतोय, पण दिसत तसं नसतं, म्हणून तर जग फसतं. वा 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 मावशी.
हा मुलगा सेवा करतोय मग असं दिसतंय ना पण.
अरे
अहो त्यो फक्त दाखव तुम्ही समोर दिसला की.
दाखवतोय
अहो लय चांगला आहे मी.
काय आईला विचार, सकाळपासून काय करतो मी सांगायला लागलाय.
अरे पाय दाबून दाबून माझं दुखायला लागलं तरी पहा पहा हातच काढा ना ती.
हा
हा बघ तू आता माग सर. आई तुझा असं मालिश करतो पायाचं की उलटी पालती झाली पाहिजे.
नको बाबा नको, आता काय माझं काय पाय बिलबिल, मला आता जायचंय की चालायला.
आई तू टेन्शन घेऊ नको आणि कुठल्याही भामट्यावर भरोसा ठेवू नको. त्या श्रावण बाळाने कशी आई बापासाठी डोली बनवली होती, तसं मी तराजू बनवतो, तुला टाकतो आणि बघ कशी मी तू पळवत तुला पंढरपूर पर्यंत.
अरे एवढं एवढं जमणारच नाही, एवढं कुठं आत्ताच्या हल्ली एवढं जमत नाही मुलांना. हा हेच एवढं आहे तेवढी सेवा करा.
नाही अहो ताई, ती डोलीत बसवल आणि कुठंतरी टाकल, तुम्हाला फसवल.
हा
हो हे तर नेऊन इंद्रायणीच्या डोहात टाकल. अहो काय रा मावशी तुम्ही.
ए त्या मावशी म्हणते ती बरोबर आहे, त्याला सेवा करायला लागती.
हे आमिर तू माग सर का, आता मला संधी मिळू दे, मी कसं पाय दाब तू बघत आहे तुझा आता.
असलं काय पाय दाबतोय का, पाय तोडून ओढून काढतोय असं
अरे म्हणजे पद्धतच तशी या.
कसली पद्धत नाही.
अरे
पण सकाळ जण त्यांनी पाय दाबला, माझा आमिरच पाय दाबतोय.
त्यांनी पाय दाबल्यात ना, मी बोट मोडतो.
ए बाबा काय बाबा हे झालं काय?
अरे मोडून ठेवशील की. ऐक की मी काय म्हणतोय, ऐक की माझं बी पहिले सकाळपासून दुखतं, दाबतो का थोडस.
आयो लागा मित्राचं पाय दाब नाही दाबायचं मग पुन्हा दाबायचं. दे दे दे. अरे बघ मालिशच करून देतो. अरे काय तुझा पाय दाबाय आलो का वारीला मी?
बघितलं काय कसं करतोय?
हा
लहान धाकटा बाबा एवढं असलं कसलं करतोय?
बाद झालं, तुम्ही दोघं आल्यापासून बघतोय मी मतू नाही. मला काही तर आयांचा काय ढिगारा कमी वय. तू पाय नाही दाबून दिलं तर 5-25 आया गोळा करील, लाईनीन सगळ्याचा पाय दाबील.
अरे आई एवढं प्रेम लावतोय काय कोणी सोड ना.
अरे एकायचं दाब आणि मग सगळ्यांचं दाब, नको
बर जा,
काय गरज नाही मला.
आम्हाला सांगू.
ए जाऊ दे.
मावशी मावशी तास झालं पाय दाबतो या, बस का?
नाही, अजून दुसरा राहिलाय की.
होय का?
हा
बर बर झालं देवान तुम्हाला दोनच पाय दिल्यात. हा द्या द्या दुसरा द्या आता.
हा हा
मला काय, मला सेवा करायला आवडते.
हो, पंढरपूरला आलाय ना, सगळ्याची सेवा करत जा.
हा हो हो हो.
ए पोरा माझं बी दाब की, पाय दाब की माझं बी.
काय तुमचे पाय दुखायला लागलं का?
मग काय तर आलाय ना बाळा पालखीला, तर दाब ना आता सगळ्याचे पाय.
बर बर. हो हो आता काय मला तरी माहित.
मी कशी तुझी आहे तशी ही पण तुझी आहे.
हो हाय हाय सगळ्याच आहेत माझ्या.
हा, सगळ्या पालखीतल्यांचं पाहिलं.
चालतंय चालतंय, दाबतो दाबतो. हा हो हो हो.
शान बाळ आहे माझा.
ए आमिर इकडे
चप्पल घाल थांब.
राहू दिला का चप्पल? होय रे.
हा.
लयच अडचणीचं काम झालं या.
का?
अरे ते दिंडी मालक 2-3 वेळा माझ्याकडे आलं.
हा. हा.
आता कालपासून आपण जेवतोय हे करतोय म्हणतो तर बिशी भरले नाही काय नाही.
हो.
त्यांनी 2-4 बाऱ्या मला पैसे मागितलं. होय रे, पैसे दे की.
अरे ते मला पण मागताय आल्यापासून पैसे. आणि तुला सांगतो नेमकं पंक्तीला जेवाय बसलं की म्हणते बिशी भरली का, बिशी भरली का, 50 वेळा तसंच विचारते. मी म्हणतो रेंज नाही.
रेंज नाही कशाला?
मोबाईलला म्हणलं फोन पे आहे.
आहे बघ, वारीत खोटं बोला आपल्याला जुळणार नाही. देऊन टाक पैसे त्यांचं काय असतील ते.
कोण अरे तुला इथं आणून सोडायचं काम माझं होतं, आता इथनं पुढचं तुझं काम आहे.
तू? अरे तुला माहित होतं की माझ्याकडे रुपया नाही म्हणून.
हा ऐक, तू काय टेन्शन घेऊ नको. आपण काय करू माहिती आहे का, पुण्यात गेलो का ना काय तर आपण दोघं मिळून व्यवसाय करू आणि त्या व्यवसायातनं जेवढे पैसे येतील ना तेवढे दिंडीची बिशी देऊन टाकू.
अरे पण कुठला व्यवसाय करायचा आता काय?
तुला काय करायचंय तुला माहित नाही, सकाळीच मी 500 रुपये कमावलेत.
अरे पण काय बोलतोय या? कस काय?
कोणी दिलं विचार की, कोणी दिलं?
कोण दिलं? कोण दिलं?
आईनं.
तुला काय दिलं?
म्हणली सकाळपासून पाय दाबतो जर बाळा 500 तुला खर्च आहे. <laughs> चल उशीर झालाय, निघली दिंडी, चल.
ह्याला 500 रुपये दिलं काय? आणि सकाळी मी चहा प्याय 5 रुपये मागत होती तर मला म्हणली चहा शरीराला चांगला नसतो. हा आहे का कोण आहे?
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा. भले भले. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठला. विठ्ठल माझा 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 माझा
Ready, roll and action.
होय रामे, किती रुपये लाजी आहे तू? हा, अरे लोक का घासातला घास देतात, तुला का माझ्याकडे बघून चक्क बिस्किट खातोय का राम का?
का? नाही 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 नाही. तिथं बिस्किटचं पुडं वाटत होतं तेव्हा तुला काय लाज वाटत होती होय घ्यायला? हा, तेव्हा तुला म्हणलं का ना तुला बिस्किटचा पुडा खायचा का? नाही म्हणतो मला नाही आवडत. आणि आता बरोबर आहे तुला पाहिजे.
तसं नाही का, मला मगाशी कमीपणा वाटला, म्हणलं आता लाईनीत कुठं जाता आणि बिस्किटाला पळता. अरे किती झुंबड पडली होती लागा. अरे चिंगरून मिळला असतो माझी.
गणा, वारीत कमीपणा बिना तसलं काय नसतं, सगळी एकसारखी असतात, लक्षात घे.
देखील काय बिस्किट देखील.
संपलंय.
भुगा बी देणार नाही तुला मी. तुला पाहिजे असेल तर तिथं जायचं, लाईन मध्ये उभं राहायचं आणि घ्यायचं.
असू दे, उपाशी राहीन, उपाशी राहीन, पण तुपासाठी उष्ट खाणार नाही का ना.
तुला भूक लागली बाई?
लय भूक लागली लागा.
अरे आज पोळ्या आहेत खायला.
पोळ्या त्या काय गोळ्या चुकल्या तू?
हो.
एक पोळ्या आहेत म्हणतोय, एवढ्या 100-200 माणसांना पोळ्या करतात का ती?
अरे तिथं सगळ्या बायकांच्या टोळ्या बसल्यात आणि लागत्यात पोळ्या.
काय बोलतोय
हा, मी बघून आलो स्वतः डोळ्यानं.
आता का? मला आमटी प्यायला लय आवडती पोळ्याची.
टेस्ट करायची म्हणायचं आणि पिऊन यायची का?
हा चल बरं.
हा. चल बरं.
महाराज आहे का बघ, महाराज गेलं की बिशी मागतोय.
हो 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 नाही, महाराजाला दिसूच नको.
हा.
आलं लक्षात? बघ तुला काय म्हणलं होतं मी, आहे का ना पोळ्या?
अरे खरंच केला का? माझा तर विश्वासच बसाना. होय? तुम्ही तर सगळे लोक शहरातले दिसताय. होय काय तुम्हाला एवढ्या 100-200 लोकांना पोळ्या करायचा कंटाळा बिंटाळा येत नाही होय?
नाही नाही, आम्हाला उलट एक चांगली संधी मिळाली की सगळ्या लोकांची सेवा करायला. त्या पोळ्या काय आमच्यासाठी जास्त नाहीत.
वा वा वा, जो करल सेवा त्याला पांडुरंग दिली मेवा. वा वा वा. आणि आनंद आहे बरं का, कारण मला आता पण काय वाटत होतं माहितीये का, ग्रामीण भागातल्या महिलांना पोळ्याच्या असतील, पण तुमच्या पोळ्या बघितल्यानंतर मला आमच्या ग्रामीण भागात आल्यासारखं वाटायला लागलंय बरं का.
आ, लय नको गोड बोलू. आता किती जरी गोड बोलला ना तरी संध्याकाळीच भेटणार आहेत पोळ्या. आता कोणी देऊ नका बरं का ह्याला पोळ्या. लय गोड बोलाय यो.
खाऊन तर बघा आमची पोळी.
अरे अहो, खाणारच आहेत की, ह्याच्या चुकल्यात पोळ्या म्हणून ती म्हणतोय देऊ नका पोळ्या.
एक खायचं अर्धी खा म्हणावं.
हा जळीकच आहे माझ्या, तुम्हाला माहिती आहे का, त्याला पहिल्यापासून माझं बघवत नाही. असल्या 10-15 पोळ्या रोज
ए अरे आई बोलाव की, चल लवकर, उडाक ती उशीर झालं. आलो आलो.
अहो ऐकून तर घ्या की, तुम्ही एक खायचं दोन खा.
नाही नाही, आता नाही, संध्याकाळी, आता नका देऊ.
चार खाणार संध्याकाळी.
गावाकडले म्हणणार.
माऊली
बोला की.
व्हायचं आमटीची टेस्ट मिळेल का?
शिजायची अजून आमटी.
आमटी बी शिजावं लागते होय.
मग
लका लका शिजू दे तरी लका, लगेच आला इथं लाज नसल्या का?
शिजल्यावर
हा होय राम रे, काय रे तुला मस्ती आली काय ले?
काय रे? हा कर.
का माझा अपमान करत असतो सारखा माणसात?
कुठं कुठं?
हा त्या सगळ्या आया बहिणी मला इतक्या खुश झाल्या, त्या मला पोळ्या खामत होत्या. हा, आणि तू काय म्हणत होता, ह्याला एक बी पोळी देऊ नका आणि हे करू नका. हा.
नाही नाही, बरोबर वाटतंय काही?
काय बरोबर वाटतंय का?
बरोबर वाटतंय का?
का तुझ्या खिशातल्या खात होतो का?
अरे तसं नाही रे. अरे ही काही जरी केलं तर शहरातले लोक काय म्हणतील, नावं ठेवतील का ना आपल्याला? म्हणते याला अजून स्वयंपाक बी नाही झाला, तू चाला पोळ्या मागायला. हा?
अरे मागाय म्हणजे काय?
मला काय नाही रे, तुझं वाटतं रे, बाकी काय नाही का ना. तुला पोळ्या खायच्यात का? घेऊन येऊ का पोळ्या मी? घेऊन येऊ का पोळ्या?
तुझ्या आणायची काय गरज नाही, माझा हात खंबीर आहे इथं.
संध्याकाळी जेवणारच आहे की का ना. अरे मी काय म्हणतोय का ना, वारीतला का थोडंसं जेवायचा टायमिंग पुढं मागं झाला म्हणून काय बिघडतंय का? हा.
अरे माझा सारखाच पुढं माग आहे, मला टायमिंगला कधी जेवायला आहे?
अरे मी तर कालपासून जेवलो नाही. मी आता टेन्शन, मी काय ठरवले माहिती का, एकदा जेवायचं दिवसातनं एकच टाइम.
होय का?
हा.
तू एक टाइम जेवायचा का?
हो.
चार टाइम जेवतोय तू.
कधी रे?
महाराज येऊन ओरडत होतो माझ्यापाशी, तो संघवाल्या जोडीदाराला सांगा, हा तांब्याने रस्सा पितो या.
ए महाराज इकडे येतात, बिशी मागतात. चल चल इकडं चल.
तिकडं.